नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. मोठी बातमी, बलात्कार व फसवणूक आणि खंडणीच्या आरोपाखाली सुफियान शाहला अटक. अनेक शहरातील महिलांना फसवल्याचा आरोप. लग्नाचे खोटे आमिष दाखवून पुण्यातील एका I T कर्मचारी महिलेवर बलात्कार करून लाखो रुपये उकळल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सुफियान रजीउल्लाह शाह, राहणार जय जवान सोसायटी वानवडी, याला अटक केली आहे. आकर्षक व्यक्तिमत्वाचा फायदा घेत सुफियानने पुणे, मुंबई आणि दिल्लीतही अनेक महिलांना फसवल्याचे उघड झाले आहे. कोंढवा पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध बलात्कार, फसवणूक आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सुफियान हा मॅट्रिमोनियल वेबसाईट आणि डेटिंग ॲपवर स्वतःला अविवाहित आणि लक्झरी कार डीलर म्हणून दाखवत तरुणांशी मैत्री करायचा. दोन हजार चोवीस मध्ये पीडित महिलेशी त्याची ओळख झाली. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाल्यानंतर लग्नाचे आमिष दाखवून त्याने तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. पीडितेच्या मते अनेकदा बळजबरीने संबंध ठेवले गेले. गरोदर राहिल्यानंतर लग्नासाठी आग्रह केल्यास सुफियानने टाळाटाळ करू लागला. आरोपीने कोल्ड्रिंकमध्ये नशेचे पदार्थ मिसळून पीडितेवर अनैसर्गिक कृत्य केल्याचाही आरोप तिने केला आहे व त्याचे चित्रीकरण करून ब्लॅकमेलिंगद्वारे पैसे उकळल्याचा गंभीर आरोप पीडितेने केला आहे. सुफियानच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे अनेक तरुणी त्याच्यावर विश्वास ठेवत होत्या. त्याचा गैरफायदा घेत त्याने अनेकांना फसवले आहे. यापूर्वी सुफियान विरुद्ध कोंढवा पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल होता, ज्यात तो फरार होता. आता बलात्कार आणि खंडणीचा गुन्हा नव्याने दाखल झाल्याने त्याला अटक करण्यात आली असून पोलीस त्याच्या इतर बळींचाही शोध घेत आहे. कोंढवा पोलीस सखोल तपास करत असून या प्रकरणी आणखी खुलासे होण्याची शक्यता आहे. कोंढवा पोलिसांचे आवाहन, अशा फसवणुकीला बळी पडलेल्या महिलांनी पुढे येऊन तक्रार द्यावी, असे पोलिसांनी म्हटले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.